1 जानेवारी 2025 भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त सर्व वीर सैनिकांना मानाचा मुजरा आणि त्यांच्या चरणी, त्यांच्या स्मरणी विनम्र अभिवादन. आज मी सकाळी 1 जानेवारी 2025 रोजी दीक्षाभूमी परिसर नागपूर येथे या ठिकाणी मी आहे आणि <clears throat> दीक्षाभूमीचं दर्शन घेण्यासाठी मी इथे सकाळीच आज आलेलो आहे. या ठिकाणी ही दीक्षाभूमीची सुरक्षा ठीकठाक आहे. यानंतर ही दीक्षाभूमीसाठी सोडलेले जे झरोके आहेत याकडे मी आपल्या सर्वांचं लक्ष वेधू इच्छितो. हे दीक्षाभूमीचा परिसर जो आहे, या परिसरामध्ये बघू शकता आपण हे परिस्थिती याची काय झालेली आहे. ही दीक्षाभूमी हे बौद्धांचं पवित्र स्थान असतानासुद्धा याकडे प्रशासनाचं कुठलंही लक्ष असताना दिसत नाही. आणि सगळी काही एवढी सुंदर दीक्षाभूमीची जी सुशोभीकरण होणं गरजेचं आहे, पण ह्याची पडझड होताना या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी विशाल असं बोधिवृक्ष आहे दीक्षाभूमी परिसरामध्ये आणि ह्या यांची तुटलेली परिस्थिती पाहताच आपल्यालासुद्धा याबद्दल काहीतरी वाटणं गरजेचं आहे. फक्त लाखोंचा मेळा या ठिकाणी येतो, पण ह्या गोष्टी प्रशासनाच्या नजरेमध्ये आणून देणं खूप गरजेचं आहे. या प्रत्येक ठिकाणी हे तुटून गेलेलं आहे, तुटून माती याची विस्कळीत होऊन माती निघून गेलेली आहे. आणि ही जर हा दीक्षाभूमीचा जो बेस आहे याचे सुशोभीकरण होणं खूप गरजेचं आहे, पण असं होताना या ठिकाणी दिसत नाही. याच्या अगोदर पूर्वी प्रत्येक सुट्टीमध्ये इकडं माझं चक्कर असतं आणि हे बऱ्याच ठिकाणी याची पडझड सुरू झालेली आहे. ह्याची लवकरात लवकर प्रशासनाने दखल घेऊन याला व्यवस्थित करण्याचं काम, याचं सुशोभीकरण, याला टिकवणं, कुठलीही गोष्ट निर्माण करणं खूप सोपं आहे, पण त्याचं मेंटेनन्स राखणं खूप कठीण असताना दिसतं. तरी आमच्या बौद्ध बांधवांचं याकडे लक्ष वेधणं माझं एक कर्तव्य समजतो आणि मी एक हा छोटासा व्हिडिओ बनवण्याचा एकदा प्रयास केलेला आहे. जर याच्याकडे देखभाल नाही केली तर बऱ्याच प्रमाणामध्ये याची तोडफाड होत आहे एक नैसर्गिकरित्या. तरी ह्यापासून याला वाचवणं हे प्रत्येक बौद्धांची जबाबदारी आहे आणि याकडे प्रशासनाचं लक्ष वेधणं गरजेचं आहे. मी आपल्याला एवढं सांगू इच्छितो.